मर्जांची कातवाच केली असती. आमच्या तोडक्या पराक्रमाने आम्ही देखील आमच्या झोपडीतल्या माता पितांना आसमान टेंगणं चाललं असतं. इथे घरोघरी माठांची थोरबी कुणाला इनाम सांगितली नसती. आमच्या जपण्याचे चढके आमच्या सोयरांनी आम्हाला दिले नसते. धन्यवाद.
आयुष्यभर अधर्माने वागलास, अधर्माला अत्याचाराला साथ दिलीस.
कितले रजिस्ट्रेशन तुमच्याकडे जाल्लेले आसा?
टोटल जाल्लेले 300 रजिस्टर, अजून मेरेन 267 येयल्ले आसा आनी तरी अजून येवप चालू आसा.
कितले दीस पासून हे रजिस्ट्रेशन तुमी घेता?
हे जाले 8 दीस सुमार जाले, रजिस्ट्रेशन चालू आसा आमचें.
आनी कितले लांबयेक हे तुमी लायलेले आसा?
300 टू 400 मिटर मेरेन लांबयेक आमचे जाल्लेले आसा. अर्दो अर्दो किलोमिटर आमी दवरलेले आसा.
अर्दो अर्दो मिटर?
हय.
मिटर, ओके. आणि हे करीत आसतना तुमचे कडेन जे पेडणे तालुक्यांतले एंटायर आयलेले आसा की एका खंयच्या तरी कॉन्स्टिट्युएन्सी?
पेडणे तालुक्यांतले येयल्ले आसा.
म्हणजे केवळ वरायटीज कशा पद्दतीचे आसात?
इको फ्रेंडली आसा आनी थोडे थोडे मातशे मातशे अशे आसा.
मागीर तुमी तांकां थीम स्मीत कितें दिल्ली?
आमी इको फ्रेंडली म्हणून सांगलेले आनी आकाश कंदिलाचे कॉम्पिटिशन आसा म्हणून सांगलेले.
पण ताची तुमी रजिस्ट्रेशन फी तशें कितें घेतात?
ना ना, तसलें कांय घेयना.
फ्री ऑफ कॉस्ट आसा?
हय.
ओके. एक
Using EEG signals या विषयावर संशोधन करत आहेत. त्यांना या अगोदर सुवर्ण पदक मिळालं आहे MSc या अभ्यासक्रमासाठी. त्याचप्रमाणे त्यांना इन्स्पायर ही स्कॉलरशिप मिळाली आहे केंद्रीय सरकारतर्फे. त्याचप्रमाणे त्यांनी अनेक स्पर्धात यश संपादन केलं आहे आणि 10वी आणि 12वीच्या परीक्षेत घवघवीत असं यश आणि विज्ञान या विषयात त्यांना खूपच चांगले गुण प्राप्त झाले आहेत. त्या तुमच्या या यशाचा आम्हाला खूप खूप अभिमान आहे सलोनी. तुमच्या या वाटचालीमुळे इतर अनेक पिढ्यांचे त्यांच्या शिक्षणाचा रस्ता असाच उजळत
साथ आणि सपोर्ट म्हणटा तो आमच्या मुख्यमंत्र्यान दिला आणि मांद्रेच्या उदरगत म्हणटा ती आमच्या ऑनरेबल चीफ मिनिस्टर यांच्याच हातींतल्यानूच जाता. आमी एक काम करतात आमदार म्हणून, आमी सगळे आमदार आमच्या मतदारसंघात प्रत्येक गोष्टी वेगळे वेगळे प्रकल्प हाडपाचो प्रयत्न करतात, वेगळे वेगळे कार्यक्रमूय घडयतात. पूण जेन्ना हे करता आसतना जोपर्यंत सरकाराचो सपोर्ट ना तोपर्यंत आमी काय करूं शकना. म्हणजे खूब जाण म्हणटा ह्यो कार्यक्रम आमदारान केला, हे केला, पूण हेच्या फाटल्यान जी सपोर्ट जाय पडटा, म्हणजे प्रत्येक डिपार्टमेंटाचो सरकाराचो सपोर्ट जाता तो मोस्ट इम्पॉर्टंट आसता. म्हणून हे येदे व्हडले प्रोग्राम सक्सेसफूल जातात. दीपोत्सवाचो मेजर आमचो मेन फोकस आसता एकलव्य पुरस्कार आनी एकलव्य पुरस्कार ह्यो सदांच आमी आमच्या आदरणीय मुख्यमंत्र्याच्या हातीनूच आमी दिवंक सोदता, कित्याक तो एक व्हडलो एचिवमेंट आमच्या मतदारसंघात. म्हणजे जी भुरगीं एचीव करतात आनी देशाचें नांव वयर काडटात तेका लागून ह्यो एकलव्य पुरस्कार आमी हांगासर येता आनी खरेंच बरें दिसता ह्यो पुरस्कार दिवपाक मुद्दामून आमचे मुख्यमंत्री हांगासर आमच्या मदीं येतात. इतलेंच सांगूंक सोदता की तेंचे आशिर्वाद अशेच मांद्रे मतदारसंघाचेर आसचे आनी फुडले वाटचाल आनी फुडले जे पेंडींग प्रोजेक्ट्स म्हणजे ऑनगोईंग प्रोजेक्ट्स आनी जे पायपलायनीन आसलेले प्रोजेक्ट्स आहात ते बेगिनात बेगीन सुरवातूय जावची अशी तेंचे कडेन मागता आनी अशेंच मांद्रे मतदारसंघाचेर तेंचे आशिर्वाद आसचे. धन्यवाद.
एक नक्कीच आसा, तुमच्या आमदाराच्या प्रयत्नान आनी सरकाराच्या सहकार्यान फुडले फावटी खाजनगुंडो बांद हो आनिकूय ब्युटिफूल जातलो आनी खूब मोठ्या प्रमाणात तुमकां हे परिसर जो आसा हो एकदम ब्युटिफूल म्हाका दिसता. मांद्रांतलोच न्ही तर पुराय पेडण्यांतलो एक सेंटर ऑफ एट्रॅक्शन हे पळोवपाक आनी ट्युरिजमाचें एट्रॅक्शन पळोवपाक फक्त दीपोत्सवाच्या दिसाच न्हय तर दर दिसा ट्युरिस्ट ह्या वेळार हांगासर येवन तुमकां बसतले पळोवपाक मेळटले. एकय हो रोड हो ब्युटिफाय करपाचो सरकारान थारायला, ताज्या थोड्याच दिसाच्या भितर ताजोय फावंडेशन स्टोन जातलो आनी पुराय मांद्रेकारा खातीर आमी जशें म्हणटा की एका दिसाची एक्टिविटी उरची ना. आज तेंच्यांनी स्टॉल लायल्या, आज तेंच्यांनी बारीकशे आर्टिजन आयटम विकपा खातीर हांगासर बशिल्ल्या. इन फ्युचराक फुडले 6 म्हयने सातत्यान एवरी इयर 6 म्हयने आमी जेन्ना पावस ना तेन्ना अशाच पद्दतीचो ओपन स्टॉल्स हांगासर लावपाचें एक प्रोविजन आमच्या महिला भगिनी खातीर आसतलें, आमच्या चलया भगिनी खातीर आसतलें किंवा जे तरणाटे हातूंतल्यान वांटेकारी जावपाक शकता तांच्या खातीर एक उदरगतीचें साधन आसतलें. उदरगत ह्या संस्थेत केल्लें हें खरें म्हणजे तांच्या खातीर एक भोवमोल अशें योगदान आसतलें. पारंपारीक वेवसाय करतल्याक सपोर्ट करप गरजेचो आसा. हांवें ताका सहज विचारलें की तुका इन्कम कितलें जाता काय म्हणून, म्हाजी क्युरियोसिटी आसता, कारण जो स्टेजीर येता ताच्या कडेन कितें तरी उलोवन ताच्या कडल्यान काडून घेवप. तेणी म्हाका कानान सांगलें, दोतोर चड फायदो जायना म्हणपाक लागलो, आपल्याक 1 लाख रुपया एन्युअली मेळटा, आपूण कितें तरी दुसरो बिझनेस करता पण आपलो सायड बिझनेस पूण आपूण मिठागार चलयता. म्हाज्या सरकारान ठरयला पारंपारीक बिझनेस करपी गोंयकार हाका डायरेक्ट सपोर्ट करपाचें काम येता त्या वर्साच्या भितर म्हाजें सरकार करतलें. ते मिठाकार आसूनी, तो नुस्त्याकार आसूनी, जो जो पारंपारीक बिझनेस आमचो गोंयकार करता, मूळ गोंयकार करता, ताका म्हाजें सरकार तेंको दितलें, ताका म्हाजें सरकार डिग्निटी दितलें. तेजें सरकार तेणी स्वाभिमानान तो बिझनेस करचो. स्वाभिमानी गोंयकारा खातीर अशा पद्दतीचो तेंको दिवप हें म्हाज्या सरकारान ठरयलां. आनी हांवें एक गजाल सांगता हांव, मांद्रे मर्डर केसीच्या विशयाचेर हांवें स्ट्रिक्टली इन्स्ट्रक्शन दिल्या की जो कोण तितून इनवॉल्व आहा ताजी डिटेलान इन्व्हेस्टिगेशन करून तांकां अरेस्ट करात. त्या खातीर तेंच्यांनी आत्तां सस्पेक्टेड कोण आहा तितक्यांक भितर उरल्या, फुडलें इन्व्हेस्टिगेशन सुरू आसा. तातूंतल्यान कोणूच सुटचो ना, एक हांव ठामपणे सांगता. तो बिहायंड the bars permanently.
भाई भाई.
आयच्या अवॉर्डा खातीर म्हाका खूब लायक खोशी जाता की ह्या हांवें केन्ना अशें चिंतूंक नासलेलें की इतलो बरो व्हडलो प्रोग्राम जातलो आनी अशें सीएम म्हाका स्पेशली अवॉर्ड दिवपाक येतलो म्हणून. सो हांव तेंचे खूब आभार म्हणटा तशें व्यक्त करता. आनी हांव तशेंच आमच्या एमएलएचे जीतभाई आरोलकर तेंचे बी हांव खूब हे आभार व्यक्त करता की तेणेन म्हाका, तेंच्यांनी बी आमकां खूब सपोर्ट केला की अशें लायक आनी आमचें एज्युकेशन सिस्टम, सो तेंचे बी हांव अशें खूब आभार व्यक्त.
तुवें गरिबींतल्यान वयले दीस पळयल्यात, आयज पर्यंत तूं ह्या स्टेजीचेर पावला आनी तुज्या पॅरंट्सांनी तुमकां बऱ्या पद्दतीन सपोर्ट दिला. कितें सांगपाक सोदता ह्या?
पेरंटा बद्दल म्हटल्यार अशें कितें ना, आमची मम्मा डेलीच आमकां एज्युकेशना बद्दल खूब सपोर्ट करताली. मम्मा पप्पा अशें म्हटल्यार तुमी बाकीची कितें कामां करनाका, बट तुमी एज्युकेशनान फुडें वचा. तुमकां ना बाकीची कामां कळ्ळ्यार उपकारता, बट तुमी तुमकां लायक एज्युकेशन म्हणटा तें तुमची फर्स्ट प्रायोरिटी आसपाक जाय. सो तशेंच तेका लागून तेंच्या प्रेशरा खातीर आनी म्हजी टिचर्स म्हणा, म्हजे primary teachers till the teachers who are teaching me now till now, तेंच्यांनी म्हाका खूब सपोर्ट केला ह्या हेचेर येवपाक अशें.
Very good.
सांगपाचें म्हटल्यार पयलीं हांव कॉंग्रेच्युलेट करता आमच्या आमदाराक, कारण म्हाका दिसता खाजन गुंडो बांद जावन म्हाका दिसता कार्यक्रम जर कोणी केले आसत खंयच्या आमदारान जाल्यार तेजी जालो. आनी गेले 3 वर्सां जाली हो कार्यक्रम घडटा आनी आमी 3 वर्सां जर पळयत, तुमी जर 3 वर्सां आसातच कवर करता, तिनय वर्सांक एक नेक्स्ट इयर जेन्ना आमी करता तेन्ना कितें ते इनोवेटीव आसता आनी कितें क्रिएटीव आसता. सो 3 वर्सांक आमी पयल्या वर्सा तेच्याकून बरो, दुसऱ्या वर्सा ते तिसऱ्या. सो आतां आमी एक्सपेक्ट करता की आमदार की फुडल्या वर्सा आनी कितें क्रिएटीव आसतलें. आनी ऑलरेडी काल म्हाका आमदारान सांगलां की ब्युटिफिकेशन हा सायडीन, रायट सायडीन जातलें म्हणून. सो वॉकिंग पाथ तांकां मेळटलो. सो म्हाका दिसता हे काम जर पळयत आमदार जाल्यार हे कोणाशी शक्य ना, कारण सो तांकां पयलीं हांव अभिनंदन तेंचे पयलीं ताका.
Yes, okay.
Thank you.